Solapur Akkalkot रोडवरील एमआयडीसी परिसरात भीषण आग लागलेली आहे. सेंट्रल इंडस्ट्री कारखान्याला भीषण आग लागली आहे. आगीमध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, तर पाच ते सहा जण कारखान्यामध्ये अडकल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. तिघांना कारखान्याबाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तर पहाटे तीन वाजता ही आग लागलेली होती आणि या आगीमध्ये आतापर्यंत तिघांचा मृत्यू झालेला आहे, तर पाच ते सहा जण अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. Solapur Akkalkot रोडवरील एमआयडीसी परिसरामध्ये ही आग लागलेली आहे. सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला ही भीषण आग लागली आहे आणि याच ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Akkalkot रोड परिसरातील एका कारखान्याला पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. झी चोवीस तासच्या माध्यमातून आपण हे पाहू शकतो. अत्यंत भीषण अशी ही आग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहतोय पहाटे चारच्या सुमारास ही जी आग आहे ही लागली आहे. या कारखान्यामध्ये चार ते पाच कामगार अडकल्याची माहिती ही समोर येते. यापैकी तीन लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. त्यांना बेशुद्ध अवस्थेत Solapur आतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण एकंदरीत चित्रणाच्या माध्यमातून पाहू शकतो, अत्यंत भीषण ही अशी आग या ठिकाणी लागलेली आहे. जवळपास यापासून आम्ही अर्धा किलोमीटर दूर आहोत, मात्र या ठिकाणी भीषण अशी आग पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो झी चोवीस तासच्या माध्यमातून हे चित्रण आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. Solapur शहरातील आणि जिल्ह्यातील संपूर्ण यंत्रणा ही जी आहे आग विझवण्यासाठी लागली आहे, मात्र अद्याप आग विझवण्यात यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. हातामध्ये जी साधनं मिळतील त्याने आग विझवण्याचा हा प्रयत्न चालू आहे. अग्निशामक दलाची यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, यांचा युद्ध पातळीवर प्रयत्न या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, त्याच ठिकाणी स्थानिक नागरिक असतील, ते देखील पहाटेपासून या ठिकाणी आग विझवण्यासाठी हा प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र ही आग इतक्या मोठ्या प्रमाणात लागलेली आहे की जवळपास हा टेक्स्टाईलचा कारखाना असल्यामुळे आतमध्ये जे टॉवेल असतील, चादरी असतील ते त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी ही भीषण आग जी आहे ती विझवण्याचा जो प्रयत्न आहे तो युद्धपातळीवर आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तसं पाहायला गेलं तर पहाटे पाच पासूनच सर्व यंत्रणा या कामाला लागलेल्या आहेत. मात्र जे कारखाना आहे तो टेक्स्टाईलचा कारखाना आहे आणि थोडासा तो कंजेस्टेड असल्यामुळे आग पोहोचणं हे यंत्रणेला शक्य होत नाही. मात्र आपण या बाहेरून पाहू शकतो अतिशय भीषण अशी ही आग पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्या माध्यमातून आग विझवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. मात्र एकंदरीत या भीषण आगीमध्ये काही लोक कामगार असतील ते मृत झालेत का हे सांगणं थोडंसं अवघड होत आहे. मात्र आता ही आग आता केव्हा आटोक्यात येणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. नेमक्या यामध्ये किती जण जखमी आहेत आणि किती मृत आहेत याचा आकडा हा अद्याप समोर आलेला नाही. जी यंत्रणा आहे ते फक्त आग जेवढी आटोक्यात येईल यासाठी त्यांचा युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन तौसिफ शेखसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, Solapur.
तर Solapur मध्ये कारखान्यामध्ये अग्नितांडव सुरू झालेला आहे. पहाटे पाच वाजल्यापासून या कारखान्यामध्ये आग लागलेली होती आणि आगीमध्ये काही जण जखमी झाल्याचं देखील कळतंय आणि ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू करण्यात आलेले आहेत.
Zee चोवीस तास.